अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील पाटेवाडी गावात भटके विमुक्त आदिवासी पारधी समाजातील एका महिलेच्या मृत्यूनंतर झालेल्या अमानवीय अशा घटनेनं संपूर्ण समाजात आणि राज्यात संतापाची लाट उसळली आहे. महिलेच्या मृतदेहाला गावातील शासकीय स्मशानभूमीवरती अंत्यसंस्कार करण्यास गावकऱ्यांनी आणि काही प्रतिष्ठित लोकांनी मनाई केली, ज्यामुळं मृतदेह हा तहसील कार्यालयात ट्रॅक्टरनं आणून ठेवावा लागला. सामाजिक कार्यकर्ते आणि वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी थेटपणे कर्जततहसील कार्यालयासमोर मृतदेह आणून ठेवला आणि धरणे आंदोलन करून प्रशासनावरती आपला संताप देखील व्यक्त केला आहे. कारण माणसं मेली तरी जाळायला किंवा पुरायला स्मशानभूमी मिळत नसेल तर सरकारचा, प्रशासनाचा आणि आपल्यासारख्या पुढारलेल्या समाजाचा काय उपयोग, असा प्रश्न उपस्थित होतोय. महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या हस्तक्षेपानंतर विरोध करणाऱ्या व्यक्तीविरोधात ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला असून महिलेवरती अंत्यसंस्कार करण्यात आलेले आहेत. तरीही स्वातंत्र्यानंतर देखील आजही या घटनेमुळे जातीय भेदभाव आणि आदिवासी समाजावरील अन्यायाच्या मुद्द्यावरती पुन्हा एकदा विविधांगी चर्चा सुरू झालेल्या आहेत. या प्रकरणाची सुरुवात ही वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी झाली, जेव्हा ब पाटेवाडी या गावातील पंचेचाळीस वर्ष पारधी समाजातील कमलाबाई बाळू पारधी, नाव बदललेलं आहे फक्त या महिलेचं, यांचा अचानकपणे मृत्यू झाला आहे. त्या गावातच त्या राहत होत्या. मृत्यूनंतर कुटुंबियांनी गावातील शासकीय जागेवरती म्हणजे स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्याचा प्रयत्न केला. मात्र गावातील काही प्रतिष्ठित पुढारलेल्या व्यक्तींनी आणि काही गावकऱ्यांनी विरोध केला. त्यांनी गावच्या प्रतिमेला काळीमा फासले अशी धमकी देत मृतदेहाला गावात पुरण्यास संबंधित कुटुंबाला आणि त्यांच्या नातेवाईकांना दम दिला किंवा तशा पद्धतीनं त्यांना नाकारलं गेलं. त्यानंतर आदिवासी पारधी समाजात दफन पद्धती प्रचलित आहे, त्याच्यामुळे ते दफन करण्याचा एक त्यांचा त्या ठिकाणी प्रयत्न होता, त्यास गावकऱ्यांनी नकार दिला. हा विरोध फक्त एका व्यक्तीपुरताच मर्यादित नव्हता, तर गावकऱ्यांच्या मंडळींनी एकत्र येऊन हा प्रयत्न केला, ज्यामुळं कुटुंबियांनी मृतदेह घेऊन कर्जततहसील कार्यालयामध्ये जावे लागलं. तहसील कार्यालयात मृतदेह पोहोचल्यानंतर शासकीय कार्यकर्ते आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते अरुण जगताप सॉरी अरुण जाधव, अनिल पवार यांसह शेकडो कार्यकर्ते या ठिकाणी जमा झाले. त्यांनी वंचितांचा हक्क या सगळ्या गोष्टींवरती आहे, जातीय भेदभाव बंद करा अशा घोषणा देत धरणे आंदोलन देखील सुरू केलं. या आंदोलनानं तणाव देखील वाढला असता तेव्हा महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा श्रीमती Rupali Chakankar यांनी स्वतः कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी या संपूर्ण प्रकरणाची सविस्तर माहिती घेतली आणि तत्काळ कारवाईची मागणी देखील केली.
महिला आयोगाच्या हस्तक्षेपानंतर पोलिसांनी बाळू किरदात यांच्यावरती अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा म्हणजेच ॲट्रॉसिटी आणि इतर संबंधित कलमांतर्गत गुन्हा देखील दाखल केला आहे. प्रशासनानं समाजाला आश्वासन देऊन सहकार्य केलं, ज्यामुळं हा तणाव निवळण्यास किंवा कमी करण्यास एक प्रयत्न देखील झाला. शेवटी तेवीस सप्टेंबर रोजी कर्जत जवळीलच एका शासकीय जागेवरती महिलेचे अंत्यसंस्कार हे चांगल्या रीतीनं पार पडले. महिला आयोगाने हस्तक्षेप करण्याची वेळ आज यावी म्हणजेच हा समाजाचा, सरकारचा आणि प्रशासनाचा नाकर्तेपणाच म्हणावा लागणार आहे. कारण आह अशा पद्धतीनं जातीभेद होत असेल तर याला काय म्हणायचं? दरम्यान महिला आयोगाच्या हस्तक्षेपानंतर त्यांनी सांगितल्यानंतर प्रशासनानं समाजाला आश्वस्त केलं आणि त्यानंतर सगळ्यांच्या सहकार्याने हा तणाव निवळला आणि त्यानंतर संबंधित त्या महिलेवरती पारधी समाजाच्या त्या आदिवासी पारधी समाजाच्या महिलेवरती अंत्यसंस्कार हे करण्यात आले. शासकीय यांच्या परवानगीनंतर हे सगळं काही झालं. तोपर्यंत त्यांना वाट पाहावी लागली, आंदोलन करावं लागलं. राज्य महिला आयोग यात आवश्यक ती कारवाई करत आहेच, मात्र समाजानंही विकृत मानसिकता किंवा विरोधात भूमिका घेतली पाहिजे. या घटनेनं भटके विमुक्त आणि आदिवासी पारधी समाजातील नेत्यांनी तीव्र देखील नाराजी व्यक्त केलेली आहे. वंचित बहुजन आघाडीनं या प्रकरणात लक्ष घातल्याने शासकीय जागेवरती अंत्यसंस्कार करण्याचा एक मूलभूत हक्क देखील स्थानिक दबाव गटांपुढे निष्प्रभ ठरतो, हेच अधोरेखित केलेलं आहे. स्वातंत्र्यानंतर सुमारे पंच्याहत्तर ते शहात्तर वर्षे झाली तरी अन्याय अत्याचार हा कायमच आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देश आणि राज्य चालवत आहेत, मात्र त्यांच्या या सरकारमध्ये एका आदिवासी पारधी समाजातील महिलेला अंत्यसंस्कारासाठी जागा न मिळणं, नाकारणं, विरोध करणं हे कितपत योग्य आहे? ही सरकारची जबाबदारी आहे. अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षकांनी या प्रकरणी म्हटलं आहे की या घटनेचा सखोल आणि सविस्तर असा तपास सुरू आहे. दोषीवरती कठोर कारवाई देखील करण्यात येईल. त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. शोध घेऊन त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावरती कारवाई केली जाईल असं देखील पोलिसांनी सांगितलेलं आहे. एकूणच आजही स्वातंत्र्यानंतर जर अशा पद्धतीनं एका समाजाला किंवा आदिवासी पारधी समाजातील व्यक्तीला जर आपल्या अंत्यसंस्कारासाठी नातेवाईकांना विरोध केला जात असेल आणि अंत्यसंस्कार होऊ दिले जात नसतील तर या रूढी परंपरेला, या पुढारलेल्या समाजाला, विकसित समाजाला काय म्हणायचं? एकूणच सरकारनं या संबंधित तेवढीच जबाबदारी आहे आणि एक समाज म्हणून आपल्या सगळ्यांची तेवढीच एक जबाबदारी आहे की समाजाने समाजासोबत चांगल्या पद्धतीने राहिलं पाहिजे, वागलं पाहिजे. सगळ्यांना समान अधिकार आहे, त्या पद्धतीने आपण पुढे गेलं पाहिजे. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर sahyadri express या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.